नमस्कार मंडळी, मी ममता, mamtabandkarrecipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. थंडीचा सीझन म्हटलं की आपण Methiche parathe नक्कीच बनवतो. अगदी पातळ, सॉफ्ट आणि Travel friendly Methiche parathe कसे बनवायचे ते आज आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी मी इथे बारीक मेथी घेतली आहे. तर आता ही मेथी आपण निवडून घेऊयात. फक्त पानं पानच आपल्याला घ्यायची आहेत, याची देठं आपल्याला नाही घ्यायची आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व मेथी आपण निवडून घेऊयात. तर इथे आपली मेथी निवडून झाली आहे. पराठ्यांसाठी खास करून बारीक मेथीचा वापर करायचा, कारण ही थोडी चवीने कमी कडू असते आणि ही मेथी बारीक असल्यामुळे पराठे लाटताना सुद्धा फार सोपं होऊन जातं. आता ही आपण स्वच्छ धुवून घेऊयात. मेथीमध्ये माती वगैरे काही राहू नये म्हणून मेथी छान अशी पाण्याने दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. तर आता आपण मेथी बारीक अशी चिरून घेऊयात. मी इथे सरासर खवण्यावरती चिरून घेते, पण तुम्ही सुरीच्या मदतीने देखील चिरू शकता. मेथी चिरताना अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे, म्हणजे लाटताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही आणि पराठे एकदम मस्त असे पातळ लाटले जातात. तर इथे आपली सर्व मेथीची भाजी छान अशी बारीक चिरून झाली आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. तर त्यासाठी सर्वात आधी मी इथे तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यासोबतच एक वाटी बेसन पीठ देखील घेतलंय. तर आता मी इथे एक चमचा ओवा हातावर असं मळून घालून घेते. त्यासोबतच दोन चमचे सफेद तीळ देखील घालून घ्यायचे. आता यात एक टीस्पून गरम मसाला घाला, एक चमचा जिरा पावडर, दोन चमचे धना पावडर, एक चमचा हळद, एक चमचा घरगुती मसाला, एक चमचा कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ घालून घ्या. आता या सर्व गोष्टी आपण छान अशा पिठामध्ये एकजीव करून घेऊयात. सर्व काही नीट मिक्स करून घेऊयात. आता मी यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेते. त्याचबरोबर यामध्ये दोन चमचे आले लसणाची पेस्ट घाला. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली मेथी देखील घालून घेऊयात.
पुन्हा एकदा आपण या सर्व गोष्टी पिठामध्ये छान अशा मिसळून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मस्त असं मळून घ्यायचंय. अगदी जास्त पाणी नाही घालायचंय, आपल्याला पीठ थोडंसं घट्ट असंच मळून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला पराठे लाटणं अजून सोपं होऊन जातं. पीठ पातळ झालं तर पराठे लाटताना ते कुस्करू शकतात. त्यासोबतच मी पिठामध्ये दही नाही घातलंय. जर तुम्ही कुठे ट्रॅव्हल करत असाल आणि त्यासाठी पराठे बनवत असाल तर यामध्ये दही घालू नका, म्हणजे पराठे जास्त वेळ टिकतील. तर इथे आपलं पीठ मळून तयार आहे. आता पटकन याचे गोळे तयार करून घेऊया. तर मी इथे बघा या इतक्या आकाराचे सर्व गोळे बनवून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची साईज कमी जास्त देखील करू शकता. तर इथे आपले सर्व गोळे करून तयार आहेत. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूयात. तर इथे मी गोळा गव्हाच्या पिठामध्ये कोट करून घेतलाय. आता हा हलकासा असा लाटून घेते. यावर हलकीशी साजूक तुपाची थर लावून घेते. पुन्हा एकदा थोडंसं पीठ घालून याची घडी मारून घ्या. तुम्ही ही स्टेप स्किप देखील करू शकता, डायरेक्ट फक्त पीठ लावून देखील पराठे लाटू शकता. तर आता आपण मस्त असा अगदी गोल आणि पातळ पराठा लाटून घेऊयात. तर इथे आपला पराठा लाटून तयार आहे. आता तव्यावर तूप घालून पराठा मस्त असा भाजून घेऊयात. अगदी दोन्ही बाजूनी पराठा छान असा शेकून घ्यायचा आहे. मस्त अशी तुपाची धार सोडा आणि पराठा छान असा भाजून घ्या. तर इथे आपला पराठा बनून तयार आहे. सर्व पराठे असेच भाजून घ्या आणि गरमागरम याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.